मित्र हो, आजच्या गोष्टीचं नाव आहे आनंदाचा पाठलाग थांबवा. गावात एक म्हातारा माणूस राहत होता. संपूर्ण गाव त्याला कंटाळले होते. तो नेहमी उदास असतो. त्या त्याने सतत तक्रार केली आणि नेहमीच वाईट मनस्थितीत असे. तो जितका काळ जगला तितका काळ तो व्हायरल झाला आणि अधिक विषारी अशा शब्दांचा तो लोकांसाठी प्रयोग करू लागला. लोकांनी त्याला टाळण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न केले, कारण त्याचा दुर्दैवी संक्रमण होता, अंत होता. त्याने इतरांना दुःखाची भावना निर्माण करून दिली, इतरांना दुःखही दिले. पण एके दिवशी जेव्हा तो ऐंशी वर्षाचा झाला तेव्हा एक आश अविश्वसनीय अशी गोष्ट घडली. त्वरित प्रत्येकाने ती अफवा ऐकण्यास सुरुवात केली. म्हातारा माणूस आज आनंदी होता. तो कशाबद्दल आनंदी होता व कशाचीही तक्रार करत नव्हता. याचं कारण काय हे कोणाला कळलं नाही. आता तो म्हातारा माणूस हसतो आणि त्याच्या चेहऱ्यावर अगदी तेजवाने आनंद दिसतोय. संपूर्ण गाव त्या माणसाभोवती जमले आणि त्याला विचारू लागले, तुला काय झालं आहे? त्या म्हाताऱ्याने उत्तर दिले, काही खास नाही. ऐंशी वर्ष मी आनंदाचा पाठलाग करत होतो आणि ते निरुपयोगी होतं. आणि मग मी आनंदाशिवाय जगण्याचा आणि फक्त जीवनाचा आनंद घेण्याचा निर्णय घेतला, म्हणूनच मी आनंदी आहे. तर मित्र हो, आपण स्वतःहून गोष्टींचा स्वीकार केला तर जीवनात जगणं सोपं होतं, हेच याचं तात्पर्य.